sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सिंधुदुर्गातल्या वेंगुर्ले तालुक्यातील मेढा निवती या ग्रामपंचायतीने ब्लू फ्लॅग बीच नामांकनासाठी प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केला होता. त्यानुसार राज्य सरकारच्या पर्यावरण विभागाच्या टीमने निवती येथे दौरा केला. ब्लू फ्लॅग नामांकनाचे सर्व निकष पूर्ण करण्यात आले असून याचा अहवाल राज्य सरकारकडे पाठवण्यात आला आहे, अशी माहिती मेढा निवती ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्याने सांगितली.
मी शिंदे शरद श्रीरंग, ग्रामपंचायत अधिकारी, मेढा निवती, तालुका वेंगुर्ला, जिल्हा sindhudurg येथे कार्यरत आहे. मेढा निवती गावाचा ब्ल्यू फ्लॅग बीच नामांकनासाठी आम्ही सुरुवातीला प्रस्ताव दिला होता. त्या अनुषंगाने शासनाकडे तो जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पर्यावरण विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्याकडे पाठवण्यात आला होता. त्या अनुषंगाने त्यांची टीम आमच्या मेढा निवती गावात येऊन त्याची पाहणी करून गेली. त्या ब्ल्यू फ्लॅग निकषामध्ये जे निकष आहेत त्या निकषामध्ये प्रामुख्याने पाणी गुणवत्ता, सुरक्षितता, पर्यावरण शिक्षण, सेवांची तरतूद व पर्यावरण व्यवस्थापन या सर्व गोष्टींचा या गावामध्ये निकष पूर्ण करतो. त्यामुळं त्या कमिटीने पाहणी केली, वस्तुस्थिती पाहणी करून त्या अनुषंगाने आपला अहवाल शासनाला सादर केलेला आहे. त्यात प्रामुख्याने आमच्या गावाची लोकसंख्या 1655 आहे. एकूण कुटुंब संख्या 392 आहे आणि पर्यावरणदृष्ट्या आमचा समुद्र किनारा मेढा निवती गावाचा 2 किलोमीटर आहे आणि याच्यामध्ये आंबा, नारळ, पोपळीच्या बागा आहेत आणि स्वच्छ असा समुद्र किनारा आहे. त्यामुळं आणि पर्यावरणाचं निकष पूर्ण करणारा हा गाव आहे. त्यामुळं आपण <clears throat> ब्ल्यू फ्लॅग बीचसाठी नॉमिनेशन केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्याचे जे निकष आहेत ते सर्व आम्ही पूर्ण केलेले आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.